नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे दुधी भोपळ्याचे थालीपीठ. सोपी रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे, चवीला खूप छान होतात, तर नक्की करून बघा. याच्यासाठी आपण एक वाटी किसलेला दुधी भोपळा घेतला. तर भोपळा स्वच्छ धुवून साल काढून किसून आपण घेतला आहे एक वाटी. यात अर्धी वाटी रवा घालायचा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं, अर्धी वाटी दही घालायचं, 1 टेबलस्पून हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण घालायचं, अर्धा टेबलस्पून आलं आणि लसूणची पेस्ट घालायची, 1 टीस्पून चिली फ्लेक्स, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून काळे तीळ, 1 टीस्पून पांढरे तीळ आणि हे सगळं आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. सोपी रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे, चवीला खूप छान होतात हे दुधी भोपळ्याचे थालीपीठ, तर नक्की करून बघा. आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असं आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. तर हे असं छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला यात 1 टीस्पून खायचा सोडा घालायचा आहे. तर इथे हे छान असं मिक्स झालेलं आहे आणि यात आपण 1 टीस्पून बेकिंग सोडा घातला आणि याच्यावरती आपल्याला 1 टेबलस्पून निंबाचा रस घालायचा आणि परत हे आपण असं छान मिक्स करून घेणार आहोत. तर नक्की करून बघा, कमीत कमी साहित्यामध्ये हेल्दी अशी ही रेसिपी आहे आणि नाश्त्यासाठी पण खूप छान आहे. खूप कमी वेळात आपले हे दुधी भोपळ्याचे थालीपीठ तयार होतात. तर इथे यात आपण बारीक कापलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि परत हे असं मिक्स करून घेतलं. तर इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे. यात आपल्याला पाणी घालायची गरज नाही, दह्यातच आपण हे असं भिजवून घेतलं. इथे आपण नॉनस्टिक पॅनमध्ये अर्धा टीस्पून तूप घातलं, याच्यावरती थोडेसे तीळ आपल्याला घालायचे आहेत आणि मिश्रण याच्यावरती घालायचं आणि हे स्पॅटुलानी असं आपण थापून घेणार आहोत. तर असेच हे सगळे थालीपीठ आपल्याला या पॅनमध्ये असे सेट करून घ्यायचे. छान असं हे छोटंसं थालीपीठ आपलं इथे तयार आहे आणि दोन्ही साईडनी आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. तर नक्की करून बघा. तर हे असं आपण थापून घेतलं आणि आपल्याला हे दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं हे दुधी भोपळ्याचं थालीपीठ इथे तयार झालेलं आहे आणि असेच हे सगळे थालीपीठ आपण बनवून घेणार आहोत. तर सोपी रेसिपी आहे, झटपट रेसिपी आहे, नक्की करून बघा. तयार झाल्यानंतर आपण हे दही, चटणी, लोणचं, सॉस याच्याबरोबर सर्व करू शकतो. तर असेच आपल्याला हे सगळे थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. तर सोपी रेसिपी आहे आणि चवीला छान होतात, तर नक्की बनवून बघा. आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर इथे आणखी एक असं हे थालीपीठ आपण बनवणार आहोत आणि असेच आपल्याला हे सगळे थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. पटकन होतात, वेळ पण खूप कमी लागतो आपल्याला हे थालीपीठ बनवण्यासाठी. टिफिनसाठी पण छान रेसिपी आहे. तर असंच आपण हे आणखी एक थालीपीठ इथे बनवलेलं आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपले हे चविष्ट असे दुधी भोपळ्याचे थालीपीठ तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर इथे आपले हे खमंग असे दुधी भोपळ्याचे थालीपीठ तयार झालेले आहेत.